काय सांगितले बा? सीताचे लग्न नऊ वर्षापूर्वी झाले, तिचे आजचे वय लग्नाच्या वेळेच्या एक पूर्णांक एक छेद तीन पट आहे, तर सीताचे आजचे वय किती? तर बाळांनो नीट ऐका रे, एकदम साधी सोपी गोष्ट सांगतो. हे बघ रे बाबा, काय करणार बघ, सीताचे लग्न नऊ वर्षापूर्वी झाले, आजचे वय लग्नाच्या वेळेचे एक पूर्णांक एक छेद तीन पट आहे. ह्याचं बाळांनो सुरुवातीला रूपांतर करून घ्यायचं, याचं सुरुवातीला रूपांतर करून घ्यायचं. मग बघ रे बाळा काय येणार, तीन एक्के तीन, तीन एक्के तीन, अधिक एक किती रे बाळा चार, लक्षात ठेवायचं. म्हणजे किती आला चार छेद तीन, चार छेद तीन. कळलं का रे बाळा? नक्की बघ बारे सर, बारे सर्वांना कळलं का रे? नीट बघा काय काय सांगितलं बघ रे भावड्या, नीट बघ. चार पूर्णांक चार छेद तीन आलं, तीन एके तीन, तीन अधिक एक किती चार, चार छेद तीन. भावड्यानं कळलं असेल. मग भावना या दोन्हीतला फरक किती रे? चार आणि तीन मधला फरक किती रे? एकचा. चार आणि तीन मधला फरक कितीचा आहे? एकचा. म्हणजे एक बरोबर किती रे बाबा? नऊ. एक बरोबर किती? नऊ. तर चार बरोबर किती? चार बरोबर किती असा प्रश्न विचारायचा. एकदम सोपं सांगावली, पुस्तकामध्ये लयच अवघड आहे बाळा. काय केलं, तीन एक तीन अधिक एक चार, चार छेद तीन आलं. दोन्हीतला फरक काढला किती आला एक, एक बरोबर नऊ, तर चार बरोबर एक्स. मग आता तिरकस गुणाकार करणार तर काय येणार, एक, एक गुणिले एक्स एक्स आणि चार नव्वे छत्तीस, म्हणजे एक्स बरोबर किती येणार बाळा छत्तीस. स्टेप बाय स्टेप सोडवत बसायचं नाही मी.